Max Maharashtraच्या सर्व प्रेक्षकांना सुरुवातीलाच दोस्ती जिंदाबाद. मी शाहीर sheetal sathe. जातीय हिंसा, जातीय अत्याचार आणि महिलांचं त्या संदर्भातलं जे काही परिस्थिती आहे या विषयावर मी आपल्याशी थोडक्यात संवाद साधणार आहे. सुरुवातीला मी फार पूर्वी एक लिहिलेलं एक कडवं फक्त सादर करते गाण्याचं आणि मग आपण विषयाकडे लगेचच जाऊया. एका शाहिराला अस्वस्थ करणारा हा प्रश्न आहे जो मुक्ता साळवेला पण अस्वस्थ करत होता आणि मलाही अस्वस्थ करतोय. तो प्रश्न असा आहे, पिढ्या पिढ्या निघालून घाव, पिढ्या पिढ्या निघालून घाव, कोड जातीचं सुटत नाही व, कर्ज क्रांतीचं डोई जड झालं, जाती अंताच्या क्रांतीचं कर्ज क्रांतीचं डोई जड झालं, कसं अजून फिटत नाही व. इथल्या जमिनीत या हो मातीत, इथल्या शेतीत तन जातीचं, मना मनात घरा घरात डोक्या डोक्यात मनुस्मृतीचं, चाकरुतलय हो अण्णा भाव, गेले सांगून भीमराव, मूळ जातीचं तुटत नाही व, कर्ज क्रांतीचं डोई जड झालं, कसं अजून फिटत नाही व. हे जे जातीचं कर्ज आहे हे फेडण्याचा ज्या ज्या लोकां जे जे लोक प्रबुद्ध झाले, जे जे लोक ज्या ज्या लोकांना गुलामी कळली, त्या सर्वांनी वैयक्तिक पातळीवर, सामाजिक पातळीवर, राजकीय पातळीवर जाती तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे असं पूर्णपणे निराशेत जाण्याचं पण काही कारण नाही की जाती व्यवस्था जशी होती, म्हणजे जाती व्यवस्था पण विकसित झालेली आहे आणि जाती अंताचे लढे पण विकसित झालेले आहेत, असं ते आहे. तर बांधवांनो, ज्यांनी ज्यांनी जाती तोडण्याचा प्रयत्न केला, जाती अंताचा लढा विकसित केला, त्यांनी काही काही प्रयोग आपल्या आपल्या वैयक्तिक पातळीवर केलेले. पेरियारांनी मंगळसूत्र तोडण्याचं आंदोलन केलं, फुल्यांनी स्त्रियांच्या जे सतीची चाल होती, स्त्रियांची केशवपनाची चाल होती, स्त्रियांना विधवा ठेवून घरामध्ये अत्याचार केले जात होते, त्यांच्या मुलांना म्हणजे ब्राह्मण स्त्रियांच्या मुलांना सांभाळण्यासाठीचं वसतिगृह दीडशे वर्षांपूर्वी फुल्यांनी, असे जाती व्यवस्थेवर घाव घालणारे छोटे छोटे प्रयत्न सर्व सर्व महामानवांनी आपापल्या आयुष्यामध्ये केलेले. मला असं वाटतं की जाती व्यवस्थेचा प्रश्न हा खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त महिला मुक्तीशी जोडलेला आहे, महिलांच्या स्वातंत्र्याशी जोडलेला आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय, तर जाती ह्या काही केवळ म्हणजे जसे समूह आहेत, डॉक्टर भारत पाटणकरांनी सांगितलं, आणि त्या समूहांचे उतरंड आहे, हे आहेच, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, जे बाबासाहेब सांगतात, बाबासाहेब म्हणतात की स्त्रियांच्या लैंगिकतेवर नियंत्रण आणून जातीची जी उतरंड आहे ती भक्कम केलेली आहे आणि तिचे जे गट आहेत जातीचे, जे शोषणावर आधारित आहेत, जे उच्च नीचतेवर आधारित आहेत, ते घट्ट केलेत. म्हणून दलित स्त्रियांना न्यूनगंड असतो की आम्ही दलित आहोत, आम्ही अशा दिसतो, आमचं नाकच मोठं आहे, आम्ही काळ्याच आहोत, आमच्याकडे कपडेच चांगले नाही. हा न्यूनगंड जातीनं दिलेला न्यूनगंड आहे. उच्चभ्रू स्त्रियांकडे कॉटनचे कपडे असतात, त्या छान दिसतात, त्या गोऱ्या असतात, त्यांच्याकडं त्यांच्या संसाराचा, त्यांच्या जातीचा वारसा असतो, हे सगळं असतो आणि त्यांच्याकडं तो जातीचा एक अहंकार, कॉन्फिडन्स असतो. हे सगळं जे आहे म्हणजे आपल्याला जे आजूबाजूला जे दिसतं त्या सगळ्यामध्ये हे जातीची लक्षणं, जातीची झलक आपल्याला दिसत असते. आणि म्हणून महिलांच्या मुक्तीशी जोडलेला अविभाज्य प्रश्न आहे जातीयंताचा प्रश्न, आणि तो तेवढाच म्हणजे महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. कारण कोणी जर जातीयंताची चळवळ करत असेल आणि केवळ जातींशी संवाद करत असेल आणि जातीतल्या महिलांशी काहीच संवाद करत नसेल आणि जातीतल्या महिलांच्या मुक्तीसाठी काही उपक्रम राबवत नसेल तर तो तितक्या प्रखरतेनं जातीयंताच्याकडं जाऊ शकत नाही. म्हणून मी पेरियारांचं उदाहरण दिलं की एक एक लढा आहे, मंगळसूत्र जाहीररित्या तोडून फेकण्याचा लढा आहे. आता असे प्रयोग आता होत आहेत का, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आहे. आणि होत असतील तर ते शोधले पाहिजेत, त्याचं कलेक्शन केलं पाहिजे आणि मग तो जातीयंताचा उपक्रम राबवण्यासाठी किंवा कार्यक्रम करण्यासाठी एक महत्त्वाचा भाग ठरू शकतो. दुसरा असा आहे की महिला आंदोलन करत असताना एक एक वेगळा सूर दलित महिलांकडून नेहमी लागत असतो आणि तो तितकाच महत्त्वाचा आहे की सगळं समग्र स्त्रियांचे प्रश्न हे काय एकसारखे नाहीत असं दलित महिला नेहमी सांगत असतात. म्हणजे दलित जातीतनं जन्माला आलेल्या महिला ज्या दलित आंदोलनाला ओन करतात, अशा महिला सांगतात की आमचं शोषण जे आहे ते तिहेरी पातळीवरचं आहे. म्हणजे कसं, तर आम्ही एकतर महिला आहोत, हेच मुळात आमचं चुकलेलं आहे की आम्ही महिला म्हणून जन्माला आलो, ही चूक. दुसरी चूक आहे की तुम्ही दलित महिला आहात. तिसरी चूक आहे की दलित महिला असल्यामुळं तुमच्याकडे उत्पादनाची साधनं नसल्यामुळं, तुम्हाला शिक्षण नसल्यामुळं, तुम्हाला पारंपरिक वारसा नसल्यामुळं, घराण्याचा वारसा नसल्यामुळं तुमच्याकडे साधनं नाहीत, त्यामुळे तुम्ही साधनांनी गरीब आहात, तुम्ही भौतिक साधनांनी गरीब आहात, तुम्ही गरीब आहात, तुम्ही वर्गीयरित्या खालच्या आहात, तुम्ही जातीच्या जातीच्या उतरंडीत तुम्ही खालच्या आहात आणि लैंगिकतेनुसार तर काय म्हणतात त्याला सगळ्यात खालच्या आहात. म्हणजे स्त्रिया जर जातीच्या उतरंडीमध्ये सगळ्यात खाली मानत असू आपण, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि स्त्रिया, तर त्यामध्येही दलित स्त्रिया ह्यांना बघण्याचा दृष्टिकोन एकदमच खालचा. म्हणजे जे म्हटलं गेलं मगाशी की ज्यांचा उल्लेखही केला नाही, जनावरांच्याही पेक्षा ज्यांना हीन मानलं गेलं, तर त्या कुठल्या तरी कॅटेगरीमध्ये दलित स्त्रिया या मोडल्या जातात. आणि मग त्या दलित स्त्रियांचे प्रश्न जे आहेत ते थोडेसे वेगळे होतात, त्यांचे लढे वेगळे होतात. तर ही एक बाजू जातीयंताच्या लढ्यामध्ये फार महत्त्वाची आहे. आणि ह्याच लढ्यातून आलेला एक प्रबोधनाचं महत्त्वाचं मूल्य जे आहे ते मी इथं त्याचा उल्लेख करा करायला पाहिजे. खूप शॉर्टमध्ये आपल्याला हे सांगायला लागते, पण त्याचा उल्लेख असा करायला पाहिजे की जातीयंताचा लढा लढताना जातीयंताचा लढा हा अविभाज्यपणे हा पुरुष सत्तेच्या विरोधातलाच लढा आहे. म्हणजे हा ब्राह्मणी पुरुष सत्तेच्या विरोधातला लढा आहे. एखाद्या जातीयंताच्या लढ्यामध्ये जर पुरुषी अहंकाराच्या विरोधातला, पुरुष सत्तेच्या विरोधातला सूर नसेल तर तो तितका प्रभावी ठरणार नाही. ॲट्रॉसिटीच्या घटना तुम्ही बघा, म्हणजे ॲट्रॉसिटीच्या घटना जाऊ दे, फार लो लांबची गोष्ट आहे. भांडणाची सुरुवातच तुझ्या आईचा या अमुक आणि तुझ्या आईचा तमुक ह्यातनं होते. जे भांडण जे सुरू होतं घरातलं, जातीतलं पण नाही सांगत मी, घरातलं भावाभावांमधलं, आई वडिलांमधलं जे भांडण सुरू होतं तिथूनच तुझ्या आईच्या जननेंद्रियांचाच उद्धार सुरू होतो. आणि तुझ्या आईच्या जननेंद्रियामध्ये अमुक घालीन तमुक घालीन, हे करीन ते करीन, ही जी शाब्दिक हिंसा आहे, ही जी इतिहासाला चॅलेंज करणारी, स्त्री सत्तेला चॅलेंज करणारी जी हिंसा आहे, ती तुम्हाला घरातनं डायरेक्ट म्हणजे छोट्या भांडणामधनंच स्त्री स्त्री स्त्रियांचा विरोध जो आहे, स्त्रियांच्या बद्दलची जी घृणा आहे, स्त्री सत्तेची, स्त्री अधिकारांबद्दलची, स्त्रियांच्या लैंगिक मुक्त संबंधांबद्दलची ही घृणा तुम्हाला तिथूनच दिसून येते. आणि मग त्याचं जातीत गावात तर मग त्याचं हिंसक जे स्वरूप आहे ते तुम्ही खैरलांजीत बघितलं की काट्या काट्या घातल्या जातात. आता फारच म्हणजे हे सांगताना पण अंगावर काटा येतोय की कुकरमध्ये घातलं जाते आता. म्हणजे असं नाही आहे की फक्त मुस्लिम पुरुषांकडनंच होत आहे. एक असा वाद निर्माण केला जातो की मुस्लिम पुरुषच बघा कशा डेंजर पद्धतीनं मारतायत. तुम्ही सर्वे करा, तुम्ही तुमच्या घरात आजीला घेऊन बसा आणि आजीला घेऊन विचारा की गावात अशा किती हिंसा महिलांच्या बद्दल झालेल्या आहेत. त्या सांगतील की माझ्या घरात माझ्या आज्यानं माझ्या आजीला कसं कसं मारलं. हिथनं सुरुवात होईल, म्हणजे तिथनं सुरुवात केली पाहिजे. घरात कसं कसं मारलं, मग गावातल्या घटना विचारा तुम्ही. विविध जातीतल्या विविध धर्मातल्या लोकांनी स्त्रियांचा किती धिक्कार केलेला आहे, स्त्रियांच्यावर अत्याचार करताना हिंसेचा किती अमानवी वापर हा झालेला आहे, ह्याची उदाहरणं तुम्हाला एक नाही हजार उदाहरणं सापडतील. हे आता सोशल मीडियामुळं आणि टी व्हीमुळं तुम्हाला त्याचे फोटो आणि बातम्या समजतात, परंतु असंख्य घटना ज्या आहेत ह्या म्हणजे हिमनगाचं टोक आहे. जी हिंसा आपण जी बघतो आहोत समाजामध्ये प्रचंड मोठी महिलांच्या बद्दलची हिंसा ही दबलेली आहे. आता ही हिंसा डायरेक्ट सुरीनं कापूनच होते का असं मला वाटत नाही. सुरीनं कापून होणारी हिंसा ही एक पर्टिक्युलर त्याचं स्वरूप आहे, म्हणजे त्याच्यात मानसिक विकृतीचाही भाग भाग शोधला पाहिजे. केवळ जाती आणि पुरुष सत्ता एवढाच त्याचा जर आपण सामाजिक अर्थ शोधत बसलो तर मला असं वाटतं की कमी पडू आपण. म्हणजे सानेसारखी माणसं जर कुकरमध्ये शिजवत असतील तर त्याच्या जातीचा, त्याच्या व्यवहार व्यव व्यवसायाचा, त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या मानसिकतेचा पण विचार केला पाहिजे की का त्याला असं वाटतंय, का इतक्या घृणास्पद पद्धतीनं मारावं असं वाटतंय स्वतःच्या प्रेयसीला. तर ह्याचा पण एक सोशल सायन्स मानसिक अभ्यासाचा स्टडी व्हायला पाहिजे असं मला वाटते. तर ही महिलांबद्दलची जी हिंसा ठोसून ठोसून समाजामध्ये भरलेली आहे ती तुम्हाला जातीय दंग्यांमध्ये किंवा जातीय अत्याचारांमध्ये, गावामध्ये जर एखाद्या पारध्याचं आणि मराठ्याचं भांडण झालं तर ते पारध्याच्या घरावर हल्ला करून येतात. ते असं म्हणत नाहीत की माझं पारध्याच्या मुलाशी भांडण झाले, ते घरात घुसतात, ते पारध्याच्या मुलाच्या बापाला मारतात, भावाला मारतात, आजूबाजूच्या अख्ख्या वस्तीला मारतात. वस्तीतला वस नुसतं वस्तीतल्या पुरुषांना मारत नाहीत, बायकांना मारतात. नुसतं बायकांना मारत नाहीत, म्हाताऱ्यांना मारतात. नुसतं म्हाताऱ्यांना मारत नाहीत, लहान मुलांना पण मारतात. ही जी ही जी मानसिकता आहे, ह्या मानसिकतेचं म्हणजे तुमचं गावात जरी भांडण झालं तरी त्याचे उट्टे जे आहेत ते तुम्ही घरात बायकांना मारून, बायकांवर अत्याचार करून येऊन ते संपवणार आहे. खैरलांजीचं उदाहरण तुम्ही घ्या, जर जर गाव अख्खा चालून गेलाय तर त्या गाव चालून जाताना महिलांचा त्यात काहीच रोल नाही का? असं आपण कसं म्हणू शकतो की महिलांचा काहीच रोल नाही? गावात एवढ्या ज्या महिला होत्या या महिलांची एक मूक संमती किंवा महिलांचं काय असेल ती मानसिक गुलामगिरी ती त्या घटनेला मिळालेली आहे. तर हा सगळा असा कॉम्प्लेक्स, अतिशय कॉम्प्लेक्स विषय आहे. आणि हे सामाजिक शास्त्र आहे, हे काही अंबानीनं फाय जी नेटवर्क काढलं आणि देशभरामध्ये फाय जी नेटवर्क आलं, इतकं सोपं ते नाही आहे. म्हणजे हे समाजशास्त्र असल्यामुळं आणि हे मानसिक गोष्टींनी जोडलेलं असल्यामुळं हे समजून घेणं पण तितकंच कठीण आहे आणि त्याच्यावर कृती कार्यक्रम काढणं पण तितकंच कठीण आहे. ज्याला जेवढं समजलं त्यानं तसा कृती कार्यक्रम काढला आणि समाज पुढे गेला, असं मला एका सोप्या पद्धतीनं सांगावंसं वाटते. दुसरं मला असं वाटतं की जातीय अत्याचार हे फक्त जातीय अत्याचारच नाही आहेत, किंवा आपण ऑनर किलिंगच्या घटना म्हणतो, प्रेमविवाहातनं घटना मारलं जातं, तर ही केवळ ऑनर ऑनर म्हणजे एक काय म्हणतात प्रतिष्ठेची हिंसा आहे का? त्याला जाती हिंसेचा भाग नाही आहे का तो? मला असं वाटतं की आम्ही असं मांडत असतो की ऑनर किलिंग हे एक जातीय हिंसाच आहे आणि त्याच्यामध्ये ती केवळ जातीय हिंसा नाही तर ती धार्मिक हिंसा पण आहे. म्हणजे जातीला धर्माचं अधिष्ठान आहे. मग धार्मिक दंगलींमध्येच फक्त म्हणजे हिंदू मुस्लिम, हिंदू ख्रिश्चन असं असेल तरच त्याला आपण धार्मिक दंगली, धार्मिक अत्याचार असं जे म्हणतोय. तर दुसरा एक असा विचार करावा मला असं वाटतं की जातीय हिंसा ही पण एक धार्मिक हिंसाच आहे. पर्टिक्युलरली जे आता मातंग समाजावर जे अत्याचार होत आहेत आणि मग फेसबुकवर लिहिलं जातं की बघा बघा तुम्ही ज्या धर्माला मानता त्याच धर्मातले लोक तुमच्यावर अत्याचार करतात. आता एकोणीसाव्या शतकात लिहिलेलं मात मुक्ता साळवेचा निबंध जर अजून नीट आम्हाला समजला नसेल तर आम्हाला गावातलं जे सगळं म्हणजे आम्ही बौद्ध नाही, आम्ही ख्रिश्चन नाही, आम्ही मुस्लिम नाही, तर मातंगांना असं वाटतं की आम्ही हिंदू आहोत. आता ह्याच्यामध्ये प्रबोधन होण्याची गरज आहे. मुक्ता साळवेचा निबंधच नीट पोहोचलेला नाही अजून, तर आपण कोण आहोत? म्हणजे आपण आत्ता जे सांगतोय ते तर ते एकोणीसाव्या शतकात तिने सांगून ठेवलेलं आहे की आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत. ह्याचा म्हणजे जाती अत्याचार जेव्हा होत आहेत तेव्हा ह्याचा पुनर्विचार त्या त्या समाजातल्या जातीच्या लोकांना केलं पाहिजे केला पाहिजे की गावामधले जे अत्याचार होत आहेत त्याचं मूळ जातीमध्ये, धर्मामध्ये आहे आणि हे तेवढंच सत्य. म्हणजे ह्या टीका जरी विखारी वाटत असल्या तर त्या टीकांमध्ये एक सत्यतेचा अंश आहे आणि ह्याचा विचार मातंग समाजानं करायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरं असं की आम्ही कलाकार आहोत, आम्ही गाणी म्हणतो, आम्ही काही विचारवंत किंवा आम्ही कुठला लढा उभा केलेला नाही जातीअंताचा, पण सगळेजण म्हणतायत, म्हणजे वकील पण म्हणतायत की कायद्यानं काय होणार नाही, नुसता कायदा करून काही उपयोग नाही. इतके वर्ष चळवळीत कार्य कार्य म्हणजे काम केलेले कार्यकर्ते म्हणतायत की केवळ वरून लादून होणार नाही, आणि आपल्या लोकांना काही संविधानाचंही महत्त्व अजून कळाले कळालेलं नाही आणि जे काही हक्क अधिकार मिळाले त्याचंही महत्त्व कळालेलं नाही. कारण जेव्हा गरजेत नाही एखादी गोष्ट येते तेव्हा त्याचं महत्त्व कळतं. आता ही काही गरज नव्हतीच भारतीय समाजाची की तुम्ही आम्हाला एवढी समता द्या, सामाजिक समता द्या. हे एक दृ दृष्ट्या लोकांनी बाबासाहेबांनी वरून दिलेला कार्यक्रम आहे आणि जेव्हा तो वरून दिला गेलाय त्याचं मूल्य कळालेलं नाही समाजाला अजून, त्याचं महत्त्व कळालेलं नाही. आणि म्हणून नुसता कायदा करून काय होणार नाही हे जे म्हणणं आहे हे अगदी बरोबर आहे. केवळ कायद्यानं सामाजिक बदल होणार नाही, कारण लोक मानसिक गुलाम आहेत. म्हणजे बाबासाहेब दुसरंही हे सांगतात की जातीयंत हा नोशनल चेंजशी जोडलेला घटक आहे, मानसिक बदलाशी जोडलेला घटक. त्याचे भौतिक आधार समाजामध्ये आहेत, निश्चित आहेत. जमीन आहे, शेती आहे, उद्योगधंदे आहेत, व्यावहारिक संबंध आहेत. जातीचे भौतिक आधार समाजामध्ये निश्चित आहे, त्याच्यावर खूप मांडणी झाली आहे. परंतु हे सगळं असताना, भौतिक आधारांना धक्के बसत असताना नोशनल चेंजची जी लढाई आहे ती दोन पातळीवर करायला पाहिजे. आणि महिलांनी म्हणजे महिला मुक्तीचा लढा जो आहे तो असा सेपरेट महिलांचा असा काही नाही आहे, तो महिला मुक्तीचा लढा हा जातीअंताशीच शेवटपर्यंत जोडलेला असाच तो लढा आहे. आणि म्हणून मला हे सांगावंसं वाटतं की प्रबोधन होणं गरजेचं आहे. आता प्रबोधन म्हणजे भाषण असं मला वाटत नाही, म्हणजे प्रबोधन म्हणजे गीत गाणं असंही मला वाटत नाही. प्रबोधन म्हणजे एखादा सांस्कृतिक जलसा ऐकला आणि लोक मस्तपैकी बदलले असं काही होत नाही. ही एक निरंतर प्रक्रिया आहे. आणि मुळात जे प्रबोधन करतायत त्यांना काय प्रबोधन करायचं आहे ह्याची जाणीव आहे का? म्हणजे जे उभे राहिलेत समोर तर त्यांना लोकांशी काय बोलायचं आहे ह्याचं भान त्यांना आहे का? ह्याची डेप्थ त्यांना आहे का? जेवढी डेप्थ करणारे लोक प्रबोधन करायला उभे राहतील तेवढं चाक जरा जास्त पुढं जाईल असं मला वाटतंय. आणि ते जर नसेल तर मग अवघड आहे, तो एक मनोरंजनाचा कार्यक्रम होऊ शकतो. म्हणून केवळ गीत, केवळ सांस्कृतिक कार्यक्रम, केवळ नाटक, केवळ पिक्चर हे प्रबोधन मला वाटत नाही. लोक दिवसभरामध्ये दहा स्क्रीन प्लेस, दहा वेबसिरीज बघतात आणि ते दहा वेबसिरीज बघून व्हॉट्सअप बघून झोपून जातात. <laughs> त्यांच्या मनावर त्याचा किती परिणाम होतो ह्याचा एक स्टडीच वेगळा व्हायला पाहिजे सोशल मीडिया आणि ह्या सगळ्यांचा. हां, पण मला हे हे ठामपणे सांगावंसं वाटतं की तुमच्या कृतीतून केलेलं प्रबोधन, तुमच्या जगण्यातून केलेलं प्रबोधन, त्याची जर जोड प्रबोधनाला असली आणि तुम्ही जर त्याचं सातत्य टिकवून ठेवलं तर त्या प्रबोधनाला निश्चितपणे अर्थ प्राप्त होतो. तुम्ही तुमच्या एका छोट्याशा गावात काम करत असा, तुम्ही वाडीत काम करत असा, तुम्ही घरात काम करत असा, तुम्ही समाजात काम करत असा, तुमच्या कामाची क्लिअरिटी तुम्हाला आहे का आणि तुम्ही जे करताय त्याच्याबद्दलची बांधिलकी तुम्हाला आहे का आणि त्याचं सातत्य तुम्ही ठेवताय का? हे जर असेल तर मला वाटतं की बदल हा निश्चितपणे घडणार आहे. ज्या महिला गुलामी नाकारून समाजापर्यंत येत आहेत, सामाजिक, आर्थिक, राजकीय सगळ्या क्षेत्राबद्दल बोलते आहे मी, ज्या ज्या महिलांना गुलामी कळली आणि त्या तोडून येत आहेत त्यांना अत्याचारांशी संघर्ष करावा लागतोय किंवा त्यांना भेदभावाशी संघर्ष कला करावा लागतोय. आता ज्या महिलांना गुलामीच सण वाटतो, ज्या महिलांना गुलामीच संस्कृती वाटते, ज्या महिलांना गुलामीच आभूषण वाटतं, ज्या महिलांना गुलामीचाच उत्सव करावा असं वाटतो, तर त्यांचा जास्त अवघड आहे. तर त्यांच्यापर्यंत जाणं फार महत्त्वाचं आहे आणि ते नुसतं तुम्हाला वरून सांगून होणार नाही. त्यांच्या आतला आतला आत्मभान जागृत करणाऱ्या चळवळी ह्या कृतीशी जोडून असल्या पाहिजेत, या केवळ प्रबोधनाशी जोडून याचं नातं नस नसणार आहे असं मला वाटतं. नाहीतर आता ह्या काळात आपण महाअक्का देवीपासनं प्रेरणा घेतली नसती, ह्या काळात आपण सावित्रीबाईंकडनं प्रेरणा, काय लिहिलेलं नाही सावित्रीबाईंनी, काय पुस्तकं लिहिलेलं नाही सावित्रीबाईंनी. सावित्रीबाईंनी एक काव्यसंग्रह लिहिला आहे, तो स्वतःच्या अभिव्यक्तीसाठी लिहिला असेल असं मला वाटते. आणि ते काही इंग्र इंग्रजी भाषेचं महत्त्व सांगणार सांगण्यासाठी, फुल्यांचं त्यांचं नातं सांगण्यासाठी, त्यांच्या अभिव्यक्तीसाठी, प्रबोधनासाठी लिहिलेलं नाही, प्रबोधनासाठी काम केलेलं आहे. तर मला असं वाटतं की प्रबोधनाच्या चळवळी ज्या जोपर्यंत कृतीशी जोडल्या जात नाहीत त्या केवळ थिएटर, स्टेज, माईक आणि ह्या इथपर्यंतच राहतील तर ती प्रबोधनाची चळवळ ही कृतिशून्य ठरू शकते. प्रबोधनाच्या चळवळी ह्या कृतीशी जोडल्या गेल्या पाहिजेत असं मला वाटतं. भयंकर प्रश्न आहेत, प्रश्न तीव्र होत आहेत. महिलांच्या बाबतीतल्या हिंसेचं तर टोक गाठलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे सगळ्यात जास्त चांगली परिस्थिती आहे आता हिंसा करण्याची. आजूबाजूला जे वातावरण तुम्ही बघताय त्याच्यामध्ये तुम्ही ऑफिसपासून घरापासून कुठेही तुम्ही सुरक्षित नाही, नात्यात सुरक्षित नाही तर कसलं आलंय ऑफिस आणि कुठलं आलंय घर आणि रोड बीड. नातं जे प्रेमाचं नातं आहे त्याच्यात आपण सुरक्षित नाही तर मग बाकीचं काय आपण घेऊन बसलोय. तर अशा घाणेरड्या अमानवीय अतिशय हिंसक माहोलमध्ये आज आपण सगळे कॉम्प्लेक्समध्ये जगणारे लोक, म्हणजे आपल्याला लाईट्स पाहिजेत, आपल्याला हे पाहिजेत, स्मार्ट सिटीज पाहिजेत, आपल्याला मेट्रोज पाहिजेत, आपल्याला सगळ्या अत्याधुनिक सुविधा पाहिजेत. म्हणजे हे सगळं अत्याधुनिक पाहिजे, बसायला कमोड पाहिजे, एकदम इम्पॉर्टंट हे पाहिजे, कागद पाहिजे, सगळं पाहिजे, सगळं अत्याधुनिक पाहिजे. फक्त मानवीयता मानवीयतेच्या पातळीवर आपण अत्याधुनिक व्हायला तयार नाही, माणुसकी आपली वाढायला तयार नाही, माणुसकीच्या पातळीवर पतन व्हायला लागलेलं आहे आणि सुविधांच्या पातळीवर विकास व्हायला लागलेला आहे. तर हा जो एक कॉम्प्लेक्स विकास आपण जगतो आहे ह्याचं पण फार एक म्हणजे कोडं, भयंकर कोडं आपल्यासमोर आले. तर एक दुविधा मनस्थितीत म्हणजे संविधान संविधान आपण म्हणतोय, संविधान जगायचं, संविधानाचे फायदे घ्यायचे, कायद्यासाठी संविधान आहे, सुरक्षेसाठी संविधान आहे. आणि जेव्हा रूढी परंपरांच्या बाबतीत म्हणजे ज्या जुलमी रूढी परंपरा आहेत त्याच्या बाबतीत जेव्हा बोलायचा विषय तेव्हा आपण नाही बाबा नाही, धर्माच्यावर आम्ही नाही बोलत, जातीवर आम्ही नाही बोलत, अशी परिस्थिती जी आहे, हे जे ड्युप्लेक्स मानसिकता आणि डुप्लेक्स माणूस जगतो आहे, अत्याधुनिक माणूस पण जे कॉलेज युनिव्हर्सिट्यांमध्ये जे लोक आता जात आहेत, तर ह्या सगळ्यांसाठी ही एक कॉम्प्लेक्स परिस्थिती आहे. ह्या कॉम्प्लेक्स परिस्थितीला हाताळणं सोपं नाही, पण ह्या सो अवघड परिस्थितीमध्ये पण जे लोक टिकून काम करतायत त्यांना आधार दिला पाहिजे, त्यांच्यातली मैत्री, त्यांच्यातला संवाद वाढला पाहिजे. आणि म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं होतं की दोस्ती जिंदाबाद, दोस्तीपासून सुरुवात करूया, मैत्रीपासून सुरुवात करूया, संवादापासून सुरुवात करूया आणि जेवढं शक्य आहे, जसं शक्य आहे तसं आपापल्या पद्धतीनं काम करूया. कुणीही महामानव होण्यासाठी जन्माला आलेलं नसतं, पण कळवळा, मनीचा कळवळा म्हणतात ना, ते संत सांगून जातात की काय म्हणतात त्याला, देखवेना डोळा, बुडते हे जन देखवेना डोळा, बरोबर, बुडते हे जन देखवेना डोळा म्हणूनही कळवळा असं जे आहे. तर हा जो कळवळा जो आहे तो असा वर्ण नाही टाकता येत, तो आतूनच असला पाहिजे. मला असं वाटतं की तो जपूया. संकटाच्या काळामध्ये जाती अत्याचार होत आहेत, जे जाती अत्याचार करणाऱ्या जे घरं आहेत किंवा ज्यांच्या घरातल्या मुलांकडून किंवा व्यक्तींकडून जाती अत्याचार होत आहेत यांच्याशी पण संवाद करण्याच्या प्रक्रिया डेव्हलप झाल्या पाहिजेत. जाती अत्याचार झाल्यावर एक शेवटचा मुद्दा सांगते फक्त. जाती अत्याचार झाल्यावर सगळे लोक दलित वस्तीत जातात, गेलंच पाहिजे, तिथं फोर्स दिलीच पाहिजे. पण मला म्हणजे फार कमी उदाहरणं अशी आहेत की जिथून अत्याचार झालाय त्या वस्तीमध्ये जाऊन आपण संवाद का करत नाही? म्हणजे बुद्धाला लोक सांगत होते की अंगुलीमाला आहे, तिकडं मर्डर आहे, ठरलेला आहे, जाऊ नको, तिकडं लय प्रॉब्लेम आहे, तू गेलास तर तुझा मर्डरच आहे, ठरलेलाच आहे. बुद्ध म्हणला बाबा त्यालाच गरज आहे सांगायची, <laughs> त्यामुळे मी चाललोय आणि मी जाणार, माझा मर्डर झाला तरी चालेल. पण आता ज्या जातींशी संवाद करण्याची गरज आहे, ज्या घटकांशी, ज्या हिंसक लोकांशी संवाद करण्याची गरज आहे, कुणी असोत, व्यक्ती, जाती, समाज, ह्या लोकांशी पण एक संवादाची प्रक्रिया वाढली पाहिजे असं मला वाटतं. आता हे नुसतं वाटून उपयोग नाही, त्यासाठी कृती करणं अवघड आहे, हे पण हे ह्याची जाणीव मला आहे, परंतु त्या दिशेनं जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि समस्त ह्या जाती अत्याचारांच्या घटनांमध्ये जे लढतायत त्या सर्व कार्यकर्त्यांना सलाम. जे अत्याचार पीडित आहेत तर त्यांना आत्मभान देण्यासाठी आपण मदत करण्यासाठी, त्यांना त्यांच्या दुःख वाटून घेण्यासाठी प्रयत्न करावेत. आणि जे जाती अत्याचार करतायत त्यांनाही Max Maharashtra च्या या चॅनलच्या वतीनं जर हे व्हिडिओ हा व्हिडिओ जर ते बघत असतील तर कृपया हिंसेपासून आपण दूर राहा, संवादानं प्रश्न सुटू शकतात. तुम्ही बोला, तुम्हाला असं वाटत असेल की बोललं पाहिजे, तुमच्या मनातले काही प्रश्न असतील ते विचारले पाहिजे, तर नक्की संवादासाठी नवयान महाजलसा तरी आपल्यासाठी खुला आहे, तर नक्की संवाद करा. धन्यवाद.